पुसद शहराची जीवनदायिनी पूस नदी तीरावर आढळला मध्ययुगीन गधेगळ शिलालेख, ऐतिहासिक ठेवा नामशेष होण्याच्या मार्गावर. इतिहासाचा साक्षीदार असलेला अस्सल पुरावा उपेक्षित ठेवण्याऐवजी जतन करण्याची आवश्यकता. हा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी पुरातत्व विभागाने लक्ष द्यावे असे इतिहासप्रेमीची मागणी. पुसद येथील पूस नदी तीरावर मुखरे बांधाजवळील कुस्त्यांच्या आखाड्याला लागून मध्ययुगीन काळातील गधेगळ शिलालेख आढळून आला आहे. ऐतिहासिक नोंदीत गधेगळ या नावाने ओळखले जाणारे शिल्प शिलालेख जतन करण्याची आवश्यकता असताना मात्र पुरातत्व विभागाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे हा शिलालेख अडगळीत पडलेला आहे. त्यामुळे ऐतिहासिक वारसा जतन करण्याची आवश्यकता असताना ऐतिहासिक ठेवा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की पुसद शहरातील पूस नदी तीरावरील मुखरे बांधाजवळील कुस्त्यांच्या आखाड्याला लागून मध्ययुगीन काळातील गधेगळ शिलालेख धुळखात अस्तित्वहीन अवस्थेत पडून आहे. हा शिलालेख केवळ त्यांच्या निर्मितीचा इतिहासच सांगत नाही, तर तेव्हाची सामाजिक, राजकीय आणि आर्थिक स्थितीही कथन करतात. मध्ययुगीन भाषिक इतिहासावरही प्रकाश टाकता येतो. त्यांचा ऐतिहासिक वारसा म्हणून महत्त्व समजून घेणे अपेक्षित असताना मात्र ऐतिहासिक ठेवा पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षामुळे अडगळीत पडलेल्या अवस्थेत आढळून येत आहे. यामुळे इतिहासाचा साक्षीदार असलेला तो अस्सल पुरावा उपेक्षित ठेवण्याऐवजी जतन करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. मध्ययुगीन काळातील शिलालेख हा त्यावेळच्या राजघराण्याशी संबंधाचा निष्कर्ष गधेगळ म्हणून ओळखला जाणारा आहे. हा शिलालेख केवळ त्यांच्या निर्मितीचा इतिहासच सांगत नाही, तर तेव्हाची सामाजिक, राजकीय आणि आर्थिक स्थितीही कथन करत आहे. यापैकी एक महत्त्वाचा ऐतिहासिक ठेवा म्हणजे गधेगळ हा शिलालेख. 10व्या शतकात शिलाहार राजांच्या महाराष्ट्रातील राजवटीत निर्माण झालेला हा शिलालेख असल्याचा जाणकारांचे मत आहे. केवळ एक लिखित पुरावाच नाही, तर राजाच्या आज्ञेची भीती घालणारा आणि त्या काळातील महिलांचे सामाजिक स्थान दर्शवणारा एक स्तंभ असल्याचे मानले जाते. शिलालेखावर वरच्या टप्प्यात चंद्र, सूर्य यांच्या प्रतिमा यावर कोरलेल्या असून खालच्या टप्प्यात यावर एक प्रतिमा कोरलेली आहे. यात एक गाढव आरूढ होऊन बळजबरी समागम करताना दिसत आहे. इतिहास संशोधकांच्या मते अशी प्रतिमा शिलालेखाला गधेगळ हे नाव पडले. म्हणजेच शिलालेखामध्ये लिहिलेली माहिती अथवा आज्ञा जे कोणी पाळणार नाहीत त्यांच्यासोबत असे कोणते कृत्य केले जाईल अशी ती धमकी आहे. तर या गधेगळावर असलेल्या चंद्र आणि सूर्याच्या प्रतिमेबद्दल असे सांगितले जाते की या चंद्र सूर्य नांदो म्हणजे चंद्र आणि सूर्य अस्तित्वात असेपर्यंत ही आज्ञा कायम राहील, म्हणून यावर चंद्र सूर्य कोरलेले असतात. गधेगळांवर लिहिलेली राजाज्ञा मोडली तर तुमच्यावर कारवाई करण्याचा संदेश असल्याचे बोलले जाते.
असे शिलालेख 10 ते 16व्या शतकातील शिलाहार राजघराण्याशी संबंधित असल्याने हा दुर्मिळ शिलालेख असल्याचा जाणकारांचं मत आहे. त्यामुळे हा शिलालेख आपला इतिहास उलगडतो. ऐतिहासिक वारसा म्हणून महत्त्वाचा असल्याने या शिलालेखाकडे त्यांचा ऐतिहासिक वारसा म्हणून महत्त्व समजून घेणे अपेक्षित असताना मात्र ऐतिहासिक ठेवा पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षपणामुळे अडगळीत पडलेल्या अवस्थेत आढळून येत आहे. यामुळे इतिहासाचा साक्षीदार असलेला तो अस्सल पुरावा उपेक्षित ठेवण्याऐवजी जतन करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे.